वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है, घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
होगा fit you in just 2 and 2, 22.
Presenting Whirlpool refrigerators with Six Sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes.
మూసి తీసుకో.
बदलापूर येथील शालेय विद्यार्थिनीच्या अत्याचार प्रकारामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. अशातच आता आणखी एका घटनेमुळे महाराष्ट्र हादरलाय. बातमी पूर्ण पाहूयात, घटना काय घडली ते देखील समजून घेऊयात. त्या चंद्रपूरमध्ये एसटी स्टँडच्या टॉयलेटमध्ये तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय, तर सिंदखेड राजा तालुक्यात एका शिक्षकानं विद्यार्थिनीवरती अत्याचार केलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड इथं 25 वर्षीय मनोरुग्ण मुलीवर बलात्कार झाल्याचं उघड झालंय. नागभीड शहरातील नव्या बस स्टँडच्या निर्जन्य प्रसाधन गृहात हा प्रकार घडलाय. 12 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास घडलेल्या घटनेचा आरोपीच्या सहकाऱ्यांनी व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत नागभीड शहरातील भाजप कार्यकर्त्यांसह शहरातील शेकडो नागरिकांनी या प्रकाराविरोधात पोलिसात धाव घेतली. सोबतच आरोपींना कठोर शिक्षेची मागणी करत दबाव वाढवला. पोलिसांनी व्हिडिओची तपासणी करून विविध पथकं गठीत करत मुलीचा माग काढला. सोबतच घटनेत सामील सर्व 5 आरोपींना 3 तासात ताब्यात घेतलंय. राज्यभर महिला विरोधात गुन्ह्याच्या घटनांची पार्श्वभूमी लक्षात घेता पोलीस अधीक्षक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक नागभीड इथं दाखल झाले. या प्रकरणात योग्य चौकशी आणि कठोर कारवाईचे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले. सोबतच हा कथित व्हिडिओ कुणालाही पाठवू नका, कारवाई ओढावून घेऊ नका अशी ताकीद दिलेली आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेत तिसरीच्या वर्गातील विद्यार्थिनीचा शिक्षकाकडून विनयभंग करण्यात आलाय. किनगाव राजा पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नराधम शिक्षक खुशाल उगलेला शोधण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय. अकोल्यातील तेल्हारा तालुक्यात आणखी एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस आलंय. पीडित मुलगी ही 10 वर्षाची असून ती मामाकडे राहिला होती. महिनाभरापूर्वी आई वडील नसताना आरोपीनं तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर बदनामीची धमकी देत तो तिचं लैंगिक शोषण करत होता. अखेर पीडित मुलीनं वडिलांना सांगितल्यानंतर वडिलांनी याबाबत पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी त्याची दखल घेत आरोपी युवराज गवळी याच्यावर गुन्हा दाखल केलाय आणि त्याला अटक केली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.